रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रेतीच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला ला करा दीडघर शाळेच्या स्वच्छालय व इंटर ऍक्टिव्ह पॅनलचं उद्घाटन रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रेंच्या वतीने थेट सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्या नेतृत्वाखाली भैरव देव विद्यालय व रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालयाला अत्याधुनिक सुसज्ज स्वच्छालय बांधून देण्यात आले तसेच सन्माननीय श्री रामशेठ ठाकूर यांनी लाख रुपये किमतीचे दहा वर्गांना इंटर पॅनलही दिले त्यांचे आज उद्घाटन दोन जुलै रोजी माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी उपस्थित माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा सत्कार ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रेंच्या वतीने सरपंच सुभाष शेठ भोपी व कमिटीकडून करण्यात आला तसेच यावेळी सरपंच सुभाष शेठ भोपी रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अधिकारी केंकेरे केंके उपसरपंच उप, शीतल भोपी रमेश शेठ पाटील आदींचा सत्कार करण्यात आला यावेळी विद्यार्थ्यांना गणवेश व रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाकडून भया वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले यावेळी उपस्थित मान्यवर ग्रुप ग्रामपंचायत थेट सरपंच सुभाष शेठ भोपी माजी सरपंच भारत भोपी विलास भोपी राजेश भोपी गोपीनाथ शेठ भोपी दीपक पाटील किसन पाटील बलिराम भोपी विष्णू भगत वंदना भोपी ग्रामपंचायत सदस्य विश्वास पाटील शांताराम चौधरी जयदास चौधरी

ज्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे इंटरॅक्टिव्ह बॅनलचं उद्घाटन आणि त्याचबरोबर गुरुग्रामकाम बोंद्रे यांच्यामार्फत बांधण्यात आलेल्या स्वच्छतागृहाचं उद्घाटन राष्ट्रीय विकास मंडळामार्फत वाया वाटप आणि गणेशेश वाटप आणि इतर विषाण विद्यार्थी आणि आपल्या शाखेला मदत करण्यासोबत ग्रामस्थ यांचा सत्कार असा बहुमचा कार्यक्रम आपल्या इथं आज आयोजित करण्यात आलेला आहे पावसाळ्यानं सगळी समजा उघडी करीत दिली की काही एकदम धोक्या नसल्याकडाने लक्ष जाग्रह करू शकतो आणि त्याचबरोबरीनं इथं आपल्याला जरा कार्यक्रमात सुद्धा हा फॉल व्यवस्थित असल्याकडाने आपला कार्य पावसाळ्यासुद्धा व्यवस्थित चाललो आहे या कार्यक्रमात सुद्धा उपस्थित असलेले आपल्या विभागातील अर्धोळ्याचे व्यवस्थित आपले इन्स्पेक्टर आणि सर या उद्घाटनाचा बसलेले तिथले आपले सरपंच सुभाष गोफी त्याचबरोबर रमेश शेख पाटील या विभागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते आपल्या ग्रामपंचायतीचे उपसरपंचित उपसरपंच आणि सदस्य आपल्या स्कूल कमिटीचे सर्व उद्दस्य ज्येष्ठ नेते मंडळी सर्व मुख्याध्या प्रकारे शिक्षक वर्ग विद्यार्थी मला अतिशय आनंद वाटतोय की या विनगर ग्रामपंचायतीमध्ये अनेक गावं येत असताना म्हणजे हा भाग जो आहे हा आपला अतिशय डोंगरवृष्टीतला भाग आहे आदिवासी मुलंसुद्धा भरपूर इथे येत असतात प्रधानमंत्र एकवीस वेळाशे शहरामध्ये विद्यार्थ्यांची संख्या मोठी येते आणि त्याला शिकवण्या माहिती धोरणं होत असते पण मला आनंद वाटतो की आता आता मी रिझल्ट आपण ऐकलो दहावीचे बारावीचे ते पण छान आलेत आणि संस्थेमध्ये आपण नंबर काढणार आहे विविध क्षेत्रामध्ये त्या कुस्तीच्या बाबतीतलं काही या गावी परंपराच आहे आणि आपलं नावच आहे त्यामुळे आपण रायगड विभागातून पुढे जो असतो ते म्हणजे नव्हे तर जिल्ह्यावरती सुद्धा आणि पुढं राज्यावरती आपण बक्षीस काढत आहोत बारावीच्या विद्यार्थी आपले मागे काढले खरं तर आपल्याला आता आपल्याकडे तुम्हाला कल्पना असेल की ग्रँटेबल शाळा असली की त्यांचा पगार पन्नास हजार साठ हजार आणि त्यापेक्षाही जास्त असतो आपल्या इथल्या शिक्षकांना त्यामानाने पगार केला असतो पन्नावीस हजार पण तरी मेहनत करून त्यांच्या स्पर्धेला आपले उत्तर जातात विविध ज्या होतात आता गुरुपृष्ठामध्ये तो कसे उल्लेख झाला तर गुरुकुलमधून किंवा ज्या काही इतर सरकारच्या स्पर्धा आहेत यातसुद्धा आपले विद्यार्थी चांगले संपायला लागलेले आहेत आपल्याला आता मगाशी मला इथं अनुभव आणि उल्लेख केला की सर आपल्याचं सायन्स कॉलेजचं काय म्हणतं अकरावी बारावीस राज्यांनी उल्लेख केला राजा साहेब राजा तुम्हाला आदेश दिला की साहेब काय करायचं पन्नास लाख रुपये आपल्याला जमा केली त्या पाच सहा लाख संपले पंचेस रुपये आपल्याला बांधकामा करता तयार आहे बाकी आपल्याला नेहमीचा खर्च असतो तो सगळा आपला चालू आहे करता कमी जास्त पोलीस इंटरेक्ट गोड करता पैसे आम्ही सांगितलं जेव्हा आपल्याला इथे आता आदिवासी विद्यार्थी आपल्याला येतात अकरावी बारावीसाठी आणि त्यांना काही ग्रँटेबल शिक्षक नाहीत त्या शिक्षकांकरता पगार द्यावा लागतो त्यांना विद्यार्थ्यांकरता काही प्रवेश वगैरे थोडी किरकोळ पी आहे मोठी पी नाही शहरामध्ये फार मोठी फी असते इंग्रजी आम्ही गेलो तर वर्षाला पन्नास हजार साठ हजार ऐंशी हजार लाख रुपये सुद्धा फी असते पण इथे आपल्याला त्या हिशोबाने जी काय त्यांची ती हजार दोन हजार असेल तर आपण मला दिल्लीप्रमाणे निर्णय घेतला की आदिवासी विद्यार्थ्यांना गेल्या वर्षी भगिनी त्यांना माफ करायची वर्षातल्या विद्यार्थ्यांची सुद्धा फी या वर्षीत आपण ज्या पी एस डी नाही त्यांना या वर्षीला शिक्षकांच्या बाबतीत म्हटलं आता ग्रँेबल असला इन्क्रिमेंट मिळत जाते त्यांना शिक्षकांना दरवर्षी ठरलेल्या प्रमाणं त्यांच्या लागलेल्या सर्वच्या दिवसापासून किंवा जूनपासून त्यांना इन्क्रीमेंट मिळतं आपोआपच मान्य करता वर्धा प्रमाण सुरू असतं पण इथल्या आकड्यामध्ये शिक्षकांना मात्र असं काहीच नाही आहे त्यामुळे आपण दरवर्षी पाऊन जावं शिकणार आपली थोडी जास्त होईल ना पण त्यांच्या अपेक्षा प्रॉब्लेम काळ्या वाजवल्या की त्यांच्या अपेक्षा आपण एकंदरीत हे स्कूल जे आहे ते सर्व आपण पुढे चाललेलं आहे आणि आमची अपेक्षा तीच आहे ही स्कूल कमिटी आणि गावकरी आपल्याला त्याचा चांगला पाठिंबा देत आहे ग्रामपंचायत सदस्य स्वतंत्र आणि इतर भागातले कार्यकर्ते सुद्धा त्यानिमित्तानं शिक्षणामध्ये चांगला इंटरेस्ट घेत आहेत आणि एवढ्या वेगळ्या आपल्याला आता इन्स्टिट्यूट चांगल्या आलं ते पण त्याने आम्हाला सांगितलं इंग्रजीचं शिक्षण इथं कमी आहे तर आपले आलेले हेडमास्टर त्यांना मात्र दाबूक ठिकाणी जास्त आहे आणि यानंतर प्रपोज आम्ही दाखवून निघून गव्हानं सचिव संस्थेचे सरकारचे त्यांना फोन से केला ससचिव द्याय पवार त्यांना फोन केला आणि त्यानेही मान्य केलं की इंग्रजीचा शिक्षक हा लवकर आढळल्या दिवसामध्ये आपल्याला इथे द्यायचं आपल्या विद्यार्थ्यांना काही अडी अडचणी येऊ नयेत अशा प्रकारचे आमची अपेक्षा आहेत आता विद्यार्थी विद्यार्थी सुद्धा आणि चेहऱ्यावर ते, ते दिसत रह आहे हुशार आहेत आणि त्याची का अभ्यास करायची आवड आहे त्याला आणि त्यामुळं आवड असली ती सवड मिळतं आणि आवडीने काम केलं ते चांगलं होतं आवडीने काम केलं ना आपल्याला तर चांगलं होतं किती अडचणी आले तर आपल्याला तिथे विजय मिळवता आहे तर आम्ही समोर बघा बघितलंच प्रयत्न आहे गंगा उतरली भूव तुम्ही आणली ज्ञान गंगा विनामूर्ती विनामूर्ती म्हणजे बांधकाल अपेक्षा सोचल्या किती कॅरबीरचे किती आणलेले आहेत आणली त्याची शिक्षण व्यक्ती झालेली आहे कष्ट अपेक्षा सोचल्या किती काढली आहे आता त्यानंतर त्या शाळेकरता त्यांचं सर्वांचं लक्ष आहे आपण सर्वात प्रकारचं लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि त्यामुळे पुढे तुम्ही जेवढं मोठे व्हाल तेव्हा एकदा लक्ष ठेवा शहरात मोठ्या पदावर अशा मी अपेक्षा आहे जायला पाहिजे आणि त्यासाठी म्हणून रामशेख ठाकूर विकास मंडळ तिथे वयात मान येते काही आपल्याला गर्वेशी म्हणतात आणि त्याचबरोबर तिथे प्रत्येक म्हणजे आपल्याला जे प्रोत्साहन सुद्धा दिलं जातं काही गोष्टी आता अजून सहा वर्गामध्ये आपल्याला पॅनल नाहीत इंटरॅक्टिव्ह पॅनल आम्ही आज मंजूर करून टाकतो की सहाच्या सहा वर्गामध्ये ह्या वर्गाला तुमचं नाव की दुसऱ्या वर्ग त्या क्लासमध्ये बसवायला नको तुमच्या प्रत्येकाच्या तुम्हाला मिळणार आहे असेल काळजी घेऊ आणि तुमची प्रगती ही अधिकाधिक जाणं जास्त गरजेचं आहे मला अशी लता आपली मिटिंग हे गव्हाणला आहे आणि त्या गव्हांचे आठवून मला पुन्हा मुंबईला मिटिंग आहे ज्याचा परिषद असल्यानं आणि इथून जवांना जे तुम्ही जाणार का त्याच्यानंतर पुन्हा मुंबईला आहे त्या शहरात चखास हे वया वाटप तुम्हाला होणार आहे गणेश वाटप तुम्हाला होणार आहे आणि आपल्याला एकंदरीत त्याचा आनंद लुटता येईल त्याचा वह्यांचा चांगला वापर करा गणेशन करा मधल्या काही गोष्टी आम्ही सुरू असतो शाखेचे सर्व कमिटी आणि सर्व कार्यकर्ते हे सगळ्यासाठी हजर आहेत आणि त्या दृष्टीनं आपला अभ्यासाचा मात्र आता वाढता उंच आम्हाला कमान जे आहे ते आणखी मृत्यू जायला पाहिजे बरोबर आहे ना आपली कमान भीस झाला पाहिजे उंच आकाशात आकाशात म्हणजे आकाशात मी ऐकून ऐकू पण भारतभर आपलं नाव झाली अशा प्रकारचं नाव उंच जावं अशा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सांगतो जय हिंद